Hingoli विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोठा जनसमुदाय उसळला असून यावेळी अनेकांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
Hingoli विधानसभेचे काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा वाढदिवस दिनांक 30 एप्रिल रोजी त्यांच्या हिंगोली येथील निवासस्थानी सामाजिक उपक्रमानं उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्ण आणि नातेवाईकांना फळ वाटप करण्यात आलं. तसंच विधानसभा मतदारसंघात सामाजिक उपक्रम घेण्यात आले. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हिंगोली यांच्या निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत मतदारसंघातील लोकप्रतिनिधी तसंच नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी हिंगोली लोकसभा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी पण हजेरी लावून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्याशक्ती प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, संजय भैया देशमुख, मदन शेळके, कांतराव हराळ, द्वारकादास सारडा, जीतू देशमुख, बालाजी गावंडे, गजानन डांगे, ॲडव्होकेट अजय देशमुख, पवन निकम, विशाल माने, नामदेवराव पवार, बाजीराव जुमडे, मदन डंगोले, शिवाजी जगताप, अजित मगर, सतीश पाचपुते आदी मतदारसंघातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांना भेटून शुभेच्छा दिल्या. NTV news Marathi, Hingoli.